जय शिवराय शेतकरी मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आली एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे pm kisan योजना. तर या योजनेचा पुढील हप्ता अर्थातच एकोणीसवा हप्ता हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. याच्याविषयीची एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करू. याच्यामध्ये नेमके कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, कोणते शेतकरी अपात्र असणार आहेत, त्याच्यानंतर कोणत्या नवीन शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे आणि कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, हीच माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून सन दोन हजार अठरापासून सुरू करण्यात आलेली योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत वार्षिक सर्व पात्र शेतकऱ्यांना सहा हजार रुपये असे देण्यात येत होते. परंतु याच्या आधारावर पुन्हा राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा namo shetkari yojna याची सुद्धा ही योजना करण्यात आली आणि याच्या माध्यमातून सुद्धा सर्व पात्र शेतकऱ्यांना म्हणजे जे पी एम किसानचे लाभार्थी आहेत तर अशा सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा वार्षिक सहा हजार रुपये एकूण या दोन्ही योजनेचे मिळून बारा हजार रुपये येत असतात. याच्यामध्ये आता पी एम किसानचा येणारा अठरावा हप्ता व नमो शेतकरीचा येणारा पाचवा हप्ता हे दोन्ही हप्ते देखील एकत्र या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत. याचा जर विचार करायला गेला तर एकूण शहाण्णव लाख शेतकरी एवढे पात्र करण्यात आले आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये लोकसंख्या पाहिली गेली तर एकूण शहाण्णव लाख शेतकरी याच्यामध्ये पात्र केले आहेत आणि या सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाच ऑक्टोबर रोजी म्हणजे नाशिक या ठिकाणी पंतप्रधानांचा एक नियोजित दौरा आहे आणि त्याच्या माध्यमातून त्याच कार्यक्रमाच्या अंतर्गत सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्या बारा वाजल्यापासून हे पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्व म्हणजे बरेच शेतकरी ज्यांचे लँड सीडिंग असेल किंवा ई के वाय सी असेल किंवा आधार लिंक असेल ह्या अटी पूर्ण नसतील तर या सर्व शेतकऱ्यांनी आपल्या अटी पूर्ण करून घ्या, कारण ह्या जर अटी तुम्ही पूर्ण केल्या तरच तुम्हाला हा हप्ता येऊ शकतो. आता याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असाल बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांची ई के वाय सी पेंडिंग होती आणि ती शेतकऱ्यांनी के वाय सीचे ओ टी पीच्याद्वारे केली होती, परंतु अद्याप देखील त्यांचे के वाय सी अपडेट झाले नाही. तर त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते अपडेट म्हणजे काय, तर तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन बायोमेट्रिक पद्धतीने म्हणजे अंगठा लावून तुम्ही तुमची के वाय सी पूर्ण करू शकता, तरच तुम्हाला येणारा हप्ता मिळू शकतो. आता याच्यामध्ये बरेच काय शेतकरी आहेत की त्यांचे हप्ते काय रुकलेले आहेत, बऱ्याच जणांचे दोन हप्ते असतील, कोणाचे चार असतील, कोणाचे दहा असतील. तर अशी एकूण तुमची जेवढी रक्कम होईल ही सर्व रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा केली जाईल, परंतु त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या तिन्ही अटी पूर्ण असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम तुमची ई के वाय सी असणं गरजेचं आहे. आता ई के वाय सी तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता. ह्या दोन्ही पद्धती मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगलं आहे. त्याच्यानंतर बँकेचा प्रश्न राहिला, जर तुम्हाला बँकेचा जर काय प्रॉब्लेम असेल तर सरळ तुम्ही पोस्टाचं खातं काढून घेऊ शकता, कारण तुम्ही जर हे पोस्टाचं खातं काढलं तर अवघ्या दोन दिवसामध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक होतं. N P C I D B T झाल्यानंतर तुमची जे काही अडकलेली सर्व रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा केली जाऊ शकते. आता याच्यामध्ये शेवटचा प्रश्न म्हणजे तुमचं लँड सीडिंग. आता बऱ्याच शेतकऱ्यांना दोन हजार एकोणीस नंतर शेतकऱ्यांचा फेरफार झालेला आहे, अशा शेतकऱ्यांनासुद्धा याच्यामध्ये शासनानं अपात्र केलं होतं. परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून जे काय घोषणा केली होती की पूर्वी जे सत्याहत्तर लाख शेतकरी होते तर याच्यामध्ये वाढ करून पूर्ण शहाण्णव लाख शेतकरी पात्र करण्यात आले होते. आता या शहाण्णव लाखमध्ये जे लँड सीडिंगचे सुद्धा जे काही शेतकरी असेल त्यांना पात्र करून हा येणारा पुढील हप्ता देण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये हा हप्ता कोणत्या खात्यामध्ये जमा होणार, तर हप्ता जमा होण्याचं म्हणजे मुख्य कारण म्हणजे तुमच्या खात्याला N P C by N P C अर्थात डी बी टी असणं गरजेचं आहे. कारण जर तुमच्या खात्याला आधार लिंक असेल तरच तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा होऊ शकते. कारण की जर तुम्ही पाहिलंच असेल बऱ्याच शेतकऱ्यांचे एकापेक्षा जास्त खाते आहेत आणि ते खाते असल्यामुळं त्यांना माहीत नसतं की कोणत्या खात्याला N P C I D B T आहे. आता हे कसं बघायचं, याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचे आहे आणि त्या क्रोम ब्राउझरमध्ये गेल्याच्यानंतर आधार लॉग इन यावरती जायचे आहे. या साईटवर गेल्याच्यानंतर तुम्हाला तुम्हाला तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण हा आधार नंबरचा मोबाईल नंबर टाकून तुम्ही तुमची प्रोफाईल लॉग इन करू शकता. ही प्रोफाईल लॉग इन केल्याच्यानंतर तुम्हाला आधार बँक सीडिंग स्टेटस यावरती जायचं आहे आणि यावर गेल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या बँकेचं नाव दाखवायचं आहे, म्हणजे एक्झॅक्ट त्याच खात्यामध्ये तुमचे पैसे वर्ग केले जातील असं सर्व शेतकऱ्यांनी मानून घ्या. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना अशा अडचणी आहेत की त्या खात्यामध्ये सु सुद्धा जमा झाल्या नाहीत. याचे मुख्य कारण म्हणजे तुमच्या तिन्ही जर अटी जर पूर्ण नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत आणि जर तुमच्या तिन्ही जर अटी पूर्ण असतील तर तुम्हाला पैसे शंभर टक्के येतील. पण ते कोणत्या खात्यामध्ये येतील हे तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही या आधार लॉगिनच्या साईटवर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट आणि याचा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. याच्याविषयी जर तुम्हाला काय अडचणी असेल तर तुम्ही आम्हाला या कमेंटच्या माध्यमातून नक्की क म्हणू शकता, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. तर चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.